नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते. तर आता 5:30 झालेले, घरातलं सर्व आवरून झालेलं आहे माझं संध्याकाळचं. आणि संध्याकाळी मी जसं सकाळी आवरते, झाडू पोचा वगैरे सर्व क्लीन करते, पोचापासून मी सर्व क्लीन करते, तसं मी आता आवरून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी किचन किती क्लीन करून ठेवते संध्याकाळी. तर हे बघा, आणि मग स्वयंपाकला लागते. पूर्ण किचन मी क्लीन करून ठेवते. हे बघा, तेलाची बरणी, तेल काढून ठेवलं आहे मी. आणि हे बघा, आणि माझा भाचा आता आला, त्याला मी चहा करून दिला आहे. तर मी ती चहाची पातेली विसरली, तर ती ठेवते मी बेसिंगमध्ये. आणि बेसिंगमध्ये पण सर्व भांडे घासून घेतलेले आहे मी. आणि आज रविवार असल्यामुळे मुलं घरी आहे. कृष्ण आत्ताच गेला फुटबॉल खेळायला, तो पोलीस ग्राउंडमध्ये गेलेला आहे. आणि गुडिया राणी घरीच आहे, त्याच्यामुळे मला ब्लॉग करायला वेळ भेटला नाही. आणि सगळं माझे सासरे पण ॲडमिट आहे इथं, तर त्यांचा टिफिन वगैरे द्यावा लागला. सर्व गोष्टी मला हँडल कराव्या लागतात. गुडिया राणी इथं काढते मेहंदी. हे बघा, मेहंदी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण झाली का मग दाखवणार.
अरेबी येते.
RBN mehndi काढते का? जा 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 जा. आणि दिवसभर इतका धिंगाणा राहतो त्यांचा खूपच. जा. तर आज मी रविवार स्पेशल काहीतरी गोड बनवते. यांचं गोड खायचं मन झालेलं आहे आणि गोडमध्ये मी बनवते म्हैसूर पाक बनवते. आणि म्हैसूर पाक मी कसा बनवते तर ती रेसिपी पण मी तुम्हाला शेअर करते. तर चला मी पूर्ण तयारी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर चला, काय काय लागतं ते साहित्य मी पूर्ण काढून ठेवलेलं आहे आणि एवढं काही साहित्य लागत नाही त्याला. तर हे बघा, मी आहे ना आता इथं आणि ज्या वाटीने मोजलेलं आहे ना त्याच वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. जी वाटी आपण घेतली ती, तर ही वाटीने आपण साखर मोजून घेऊ पहिले. आणि सेम प्रमाण घ्यायचं, जास्त कमी करायचं नाही. हे बघा, इथं मी घेते एक वाटी टाकून घेतली, दोन झाले आपल्याला आणि तीन. थोडं कमी करते मी, बरोबर प्रमाण करते. हे बघा, 3 वाट्या मी साखर घेतलेली, 3 वाट्या साखर घेतली. ही साखर आहे मी तर मी आता एक वाटी बेसन घेते. 3 वाट्या साखरला एक वाटी बेसन घ्यायचंय, लक्षात ठेवा. आणि मी हिरा बेसन वापरते, तर हिरा बेसन घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही बेसन घेऊ शकता, असं नाहीये आपल्याला हेच बेसन पाहिजे बुवा असं.
आणि एक वाटी बेसनची ना खूप अशी बर्फी होते. आहे बघा, एक वाटी घेतलंय मी, एक वाटी बेसन. त्याच्यात आपण टाकू तेल. असं होत नाही गोड होऊन जाईल बुवा, आपण 3 वाट्या साखर घेतली आहे आणि गोड होणार बुवा. म्हैसूर पाक आहे ना गोडच राहतो. इथं घेते मी तेल. आपण बेसन पिठामध्ये तेल टाकतोय. हे बघा, एक वाटी,
देखिए, इस कोर्ट को इस बात पे विश्वास हो गया है कि आजकल इंसान दुआ पे कम मेडिसिन पे ज़्यादा डिपेंड है। और डॉक्टर प्रकाश के किए हुए इन ड्रग टेस्ट को देख के this court is very concerned about the pharma drug.
2 वाटी, आणि हे 3 वाटी तेल टाकून घेते.
Forever Cure Pharma के soon to be launch
म्हणजे 3 वाट्या, एक वाट्या बेसन पीठला 3 वाट्या साखर, 3 वाटी तेल.
Forever Cure Pharma इस कैंसर ड्रग को ना तो मैन्युफैक्चर करेगी, ना ही उसे लॉन्च करेगी, neither for commercial purposes और फॉर साथ ही फॉरएवर क्योर फार्मा को अगली हियरिंग में प्रेजेंट होने के लिए ये कोर्ट समन।
आपण ही वाटी तेलाची आहे, ती तेल काढून घेऊ. आणि ह्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं, सॉरी, ह्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं. आणि आपण ती 3 वाट्या साखर याच्यात टाकून घेतले ना, तर ते पाणी मी याच्यात टाकून घेते. पण मला असं वाटतं याच्यात मानणार नाही, मी दुसरी कढाई घेते. एक मिनिट, एक दूध घेत जाते बघा.
माझ्या हाताला बिंदी
तर एक वाटी पाणी आपण साखरमध्ये टाकून घेऊ. एकच वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एकच वाटी पाणी घ्यायचंय. आपण साखर वितळून घेऊ. साखर वितळून घेऊ. हे बघ, आणि आपल्याला काही चाचणी करायची नाहीये, फक्त साखर वितळायची आपल्याला. आमचा दूधवाला पण आलेला आहे आणि आवाज देत आहे ते दादा गुड्या राणीला पाठव. आणि आपण तोपर्यंत आहे ना हे तेल बेसन पीठमध्ये टाकलेलं आहे ना, ते मोडून घेऊ आपण. साखर वितळते आपलीवाली, लक्षात ठेवायचं. आणि आपली साखर तेल पण तर हे बघा, आपलं मस्त बेसन पीठ तेलात विरघळून गेलेलं आहे. गुंता राहू द्यायची नाही, एक पण गुंता राहू द्यायची नाही. आणि आपला इकडे पाक पण हे पण होते, साखर पण वितळते. हे बघा, हे बघा टाकलं गेलेलं आहे आपलं. मग गॅस आहे ना थोडा पहिले फुल ठेवायचा आणि नंतर मग कमी करायचा, नाही तर मग खाली लटकायला सुरुवात होते. आणि कंटिन्यू आपण चम्मच हलवतच राहायचा. थोडा मोठा चमचा घ्यायचा, कारण की मग व्यवस्थित हलवता येतं. छोटा चम्मच नाही ना व्यवस्थित हलवता येत नाही. हे बघा, आणि आपण उलट नाही, हे सोडायचाच नाही, चम्मच सोडायचाच नाही. कंटिन्यू आपल्याला उभंच राहायचं आहे गॅसजवळ. हे बघा, जास्त करून मध्येच हलवायचं, मध्ये जास्त मध्येच लटकतं आपला ते. तर हे बघा, थोडंफार लागलं तर काही नाही, पण जास्त लागू नाही द्यायचं, ते लागतंच आता आपण होतं ते, पण काही हे नाही आहे त्याला. हे बघा, इथं मी ना परातीला पण तेल लावून घेतलंय आणि इतका छान वास येतोय, पूर्ण घरात वास येतोय. आपण जसं हॉटेलमध्ये जातो आणि हॉटेलमध्ये म्हैसूर पाकचा जसा वास येतो ना खमंग, तसा वास <laughs> वाट सुटायला लागलेला आहे आता. माझ्या तोंडात तर पाणी येतंय जसं. हा हा हा. आणि हे बघा कशी जाळी सुटायला लागलेली आहे. जसा जसा पाक कोरडा होतो ना तशी तशी जाळी सुटायला लागते आपली. हे बघा कशी जाळी सुटते. अजून आपल्याला हलवायचंय, खूपच हलवायचंय अजून. आणि हॉटेलवाले ना कलर टाकता, आपल्याला कलर टाकायची नाही, आपली घरगुती बर्फी आहे तर कलर टाकू नका, मुलांना पण हानिकारक राहतो आणि आपल्या शरीराला पण हानिकारक राहतो. त्याच्यामुळे मी कलर वगैरे टाकत नाही. आपण कसं चांगलं दिसायला पाहिजे त्याच्यामुळे कलर यूज करतो, पण कलर यूज करायचा नाही. आपल्याला काही कुणाला दाखवायची नाही आहे, आपल्या स्वतःसाठी खायचं आहे तर कलर टाकू नका. व्यवस्थित. आणि खूप छान असा कलर आलेला आहे. आणि शेवट शेवट ना तेल सुटायला लागतं, तोपर्यंत आपल्याला हलवायची.
अक्षरशः हात नाही घालायला जातो. खाणं काही इतकं सोपं नाही आहे, खूप मेहनत करावी लागते आपल्याला, तेव्हा आपल्याला खायला भेटतं. तर मग मी आता टाकून घेते, झालेली आपली. मी ना परातीत काढून घेते.
थोडंसं डायरेक्ट स्टडी करून जायचे.
आणि आपल्याला काही फैलवायची नाही आहे, तशीच राहू द्यायची आहे. चिमणी बंद करते. आणि हे बघा, आणि इतकं गरम होत आहे, अक्षरशः पूर्ण घाम नितळतोय. पाऊस जरी चालू झाला तरी पण गरम इतकं चालू आहे, गरम इतकं होत आहे ना, काय सांगू तुम्हाला. गुड्या राणीने दूध घेऊन ठेवलं, आता मी दूध पण गरम करून ठेवते. मी लवकरच कट करायची, उशीर करायचा नाही तर मग नंतर कट होणार नाही, तर त्याच्यामुळे पटकन कट करायची आपण, कडक होते ती लगेच. आपल्या एक वाटी बेसन पीठची एवढी बर्फी तयार होते. आपल्याला जेवढे मोठे मोठे पीस पाहिजे तेवढे मोठे पीस घ्यायचे. आणि आपण असं चौकोनी गोल भांडं बी घेतलं, खोल भांडं, त्याच्यात बी टाकलं ना तर थोडी मोठी होते बर्फी तयार. तर मी परातीतच टाकली, आपल्याला खायची त्याच्यामुळे. तर मी आता कट करून घेतलेली आहे आणि थंडी होऊ देते. आणि थंडी झाली का मग मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते. तर अजून आहे ना गरम आहे आणि गुड्या राणीला आहे ना खायचं मन झालेलं आहे, पण मी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, एक पीस काढते, काय एक पीस काढते, <laughs> माझी बी तोतरी बोलते मी. तर खूप अशी जाडी आलेली आहे.
असं दाखवते पहिले. आणि इतकी छान ना, आणि कलर बी मध्ये इतका छान आलेला आहे ना, खूप छान. हे बघ, चोळून दाखव, किती छान जाळी आलेली आहे आणि खूप छान लागते. तोंडात टाकताच की विरघळते, इतकी छान लागते. खाऊन बघ, गरम आहे ती, अजून गरम आहे ती. भारी ना. तर चला, मुलं पण खातील आता. एक वाटी बेसन पीठची इतकी आपली बर्फी झाली, चांगली परात भरून बघू शकता तुम्ही. इतकी छान लागते खायला, खूप छान लागते. आणि करा, नक्की करा, नक्की करून बघा. आणि गुड्या राणीची मी म्हैसूर पाक बनवत नाही तोपर्यंत तिने मेहंदी पण काढून टाकली. आणि बघा किती छान मेहंदी काढली माझी ताई. अशी असा हात करायचा बेटा कधी पण. आणि आरबी यांनी इतकी छान मेहंदी काढायला लागली माझी माऊ. तिला वेळ भेटला की ती काढतच राहते आणि माझ्या हातांवरती बी तीच काढते, खूप छान काढते. तर बघा किती छोटी आहे माझी माऊ, तरीसुद्धा मेहंदी काढते. काय आता मी हे सर्व आवरून घेते आणि खिचडी टाकायची, मला खिचडी देणार आहे. खूप कंटाळा आलेला आहे आणि इतकं गरम होतंय ना, खूप गरम होतंय. आमच्या जळगावमध्ये पाऊस, जितका पाऊस पडतोय ना तितकं गरम होतंय. तर कृष्णा पण गेलाय फुटबॉलची मॅच खेळायला. जेवण वगैरे सर्वांचे झाले आणि आता 9 वाजले. कृष्णाला पण यायला उशीर झाला होता आणि माझा भाचा पण 8 वाजता डब्बा घेऊन गेला. इथंच जेवण वगैरे करून घेतलं त्यांनी आणि मग डबा घेऊन गेला दवाखान्यात. माझे सासरे ॲडमिट येतं आणि कृष्णा गेलाय आता गोपाल कुरकुरे घ्यायला. त्याला म्हटलं अभ्यासला जाण्या पहिले मला वाटी कुरकुरे आणून दे. आणि मी कुठलीही वस्तू खात नाही ना, पाणीपुरी खाते, खात नाही, बाहेरचं काहीच नाही, बिलकुल चालत नाही मला काहीच. तर मला आवडतं फक्त वाटी कुरकुरे <laughs> 5 रुपयाचं. हे इतके हसता, खूप हसताय, काय खाते व वाटी कुरकुरे खाते. बायका किती पाणीपुरी वगैरे वडापाव वगैरे बाहेरचं इतकं खाता. <clears throat> मला तसलं बाहेरचं बिलकुल आवडत नाही. तर माझा घसा आहे ना खूप दुखतोय, बोललं की जास्त दुखतंय. काल पण तर वाटी कुरकुरे काही भेटलं नाही कृष्णाला आणि तो परत आला. त्याला म्हटलं जाऊ दे बेटा, आमच्याकडे आहे चिप्स वगैरे सर्व पडलेलं आहे, पण माझं खायचं मन नाही होत आहे. ते तुम्हाला दाखवते, चिप्स वगैरे आहे पण ते मला चिप्स वगैरे काहीच आवडत नाही. 4-5 कुरकुरेचं पाकिट आहे, भाकरवडी वगैरे सर्व येते बघा पुढं पडलेलं. तुला खायचं आहे का? पण मग हे बघ, भाकरवडीचं पण डब्बा पडलेला आहे. म्हैसूर पाक कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.